महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अगदी आश्चर्यकारकरित्या महायुतीने जोरदार मुसंडी मारत सर्वाधिक जागा जिंकल्या. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला लोकसभेप्रमाणे स्ट्राईक रेटनुसार सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज साफ खोटा ठरला. ज्या प्रमुख सहा पक्षांमध्ये लढत होती त्यामध्ये शरद पवार गट सर्वात शेवटी फेकला गेला आणि त्यांचे फक्त 10 उमेदवार निवडून आले. त्यातही सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढाई होती. मात्र इथून शरद पवार गटाचे rohit patil विजयी झाले आहेत. त्यांनी अजित पवार गटाच्या Sanjay Kaka Patil यांचा पराभव केला आहे. अजित पवार गटाने rohit patil यांच्यासमोर तगडं आव्हान निर्माण केलेलं होतं. मात्र तासगाव कवठे महांकाळच्या जनतेनं रोहित पाटलांच्या बाजूनेच कौल दिला. त्यामुळं पाटील परिवाराचा बालेकिल्ला कायम राहिलाय. राज्यातील मोठ्या लढतींपैकी ही एक लढत मानली जात होती. या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत आता सर्वात कमी वयाचा उमेदवार निवडला गेला आहे. पण तासगावच्या संजय काका पाटलांना rohit patil कसे वरचढ ठरले यावर थोडा दृष्टिक्षेप टाकूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन चेक केलं असता लक्षात येईल की शरद पवार पक्षाच्या rohit patil यांना 1,28,403 मतं मिळाली आहेत, तर Sanjay Kaka Patil यांना 1,00,759 मतं मिळाली आहेत. दरम्यान नामसाधर्म्य असणाऱ्या 3 rohit patil यांना अनुक्रमे 1388, 752 आणि 182 मतं मिळाली आहेत. म्हणजे समान नावाचे इतर 3 उमेदवार उभे करून सुद्धा स्वर्गीय आबा पाटील यांचे पुत्र rohit patil यांचा विजय झालेला आहे. यातून हे सुद्धा दिसतंय की विरोधकांनी शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण विजय हिसकावून त्यांना घेता आला नाही. पण हे साध्य कसं झालं हे 3 मुद्द्यातून समजावून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे आर आर आबा यांचा रोहित पाटलांना मिळालेला राजकीय वारसा. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सुशील आणि लोकप्रिय नेतृत्व म्हणून आर आर आबा यांना ओळखलं जातं. राजकारणाचा चिखल झालाय अशी प्रतिमा जनमानसात बनत असताना आर आर आबा यांनी सुसंस्कृत राजकारणी कसा असावा याचा वस्तुपाठ घालून दिला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत rohit patil हे राजकारणामध्ये आले. त्यांच्या बोलण्यात वागण्यात तासगावकरांना आर आर आबा पाटलांचा संयम दिसून आला. त्यामुळे रोहित पाटलांची जनमानसांमध्ये छाप पडली आणि त्यांनीही पुढाकार घेत सर्वसामान्यांसोबत नाळ जोडल्याचं दिसून आलं. तसं तासगाव मतदारसंघात 1990 पासून आर आर आबा पाटील यांच्या कुटुंबाचं वर्चस्व आहे. आर आर आबा पाटील यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुमनताई पाटील 2014च्या पोटनिवडणुकीत आणि 2019च्या निवडणुकीत जिंकल्या होत्या. त्यामुळे सुमनताई पाटील यांच्यानंतर आता पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार rohit patil favourite उमेदवार होते. त्यात शरद पवार यांनी त्यांना बळ पुरवलं आणि त्यांच्यासाठी सहभागी होऊन जनतेच्या मनातला आबांविषयीचा सॉफ्ट कॉर्नर अधिक स्ट्रॉंग केला.
त्याचा रोहित पाटलांना फायदा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे अजितदादांनी भाषणात आर.आर. आबा यांच्यावरती केलेली वैयक्तिक टीका संजय काकांना भोवली. मंडळी, त्याचं झालं असं, संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात गेले होते. त्यावेळी त्यांनी दिवंगत नेते आर.आर. आबा पाटील यांनी सिंचन घोटाळ्याच्या खुल्या चौकशीच्या फाईलवर सही केली असं विधान केलं. आर.आर. आबा पाटील यांच्या तंबाखू खाण्याच्या सवयीवरही अजित पवार बोलले. त्यांच्या या विधानाची सर्वत्र चर्चा झाली, पण यामुळे अजितदादांचा उमेदवार बॅकफुटवर गेला. आर.आर. आबा यांनी या मतदारसंघामध्ये मोठं काम केलेलं आहे. तेथील महिलांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जातीपूर्वक लक्ष दिलेलं होतं. महाराष्ट्रातील डान्सबार बंद करण्यामध्ये आर.आर. आबा यांनी कणखर भूमिका घेतली होती. त्यामुळे आर.आर. आबा यांची जनमानसांमधली प्रतिमा ही वेगळी आहे हे ओळखण्यात विरोधक कमी पडले असं म्हणता येऊ शकतं. अजितदादांच्या त्या वक्तव्यावर रोहित पाटलांनी संयमी प्रतिक्रिया दिली आणि मतदारांना भावनिक साथ घातली. लोकांचा रोष मतदानाच्या दिवशी वळवण्यात rohit patil यशस्वी ठरले. दरम्यान रोहित पाटलांच्या विजयात महत्त्वाची भूमिका ठरली ती सायलेंट वोटरची. आता ती कशी, तर ऐका. भारतातल्या कुठल्याही मतदारसंघात जा, तिथं तुम्हाला मतदारांमध्ये तीन गट स्पष्टपणे दिसतील. एक गट जो काहीही झालं तरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बोलत असतो. दुसरा गट जो कोणत्याही परिस्थितीमध्ये विरोधकांची साथ अजिबात सोडत नसतो. हे दोन्हीही गट त्यांच्या त्यांच्या पक्षाचे आणि पक्षाच्या विचारधारेचे कट्टर फॉलोअर्स असतात आणि यामुळंच या दोघांव्यतिरिक्त मतदारांमधला जो तिसरा गट असतो तो सायलेंटरित्या मतदान करतो आणि त्यांच्या मतांवर सहसा उमेदवार निवडून येत असतात. पण हा तिसरा गट कोणाला मतदान करायचं हे अगदी शेवटच्या टप्प्यात प्रचाराची दिशा बघून ठरवतो. तासगावमध्ये अजित पवार यांनी जाहीर टीका केल्यानंतर रोहित पाटलांना पाडण्यासाठी त्यांच्याच नावाचे इतर तीन उमेदवार उभे केल्यानंतर आणि एकूणच संजय काका पाटील यांच्या राजकारणाचा अनुभव घेतल्यानंतर हा तिसरा गट ऍक्टिव्ह झाला आणि रोहित पाटलांच्या मागे ठामपणे उभा राहिला. या तिसऱ्या गटाने दिलेली मतं निर्णायक ठरली असं स्थानिक पत्रकार सांगतात. दरम्यान यासोबतच हा इतिहास विसरून चालणार नाही की रोहित पाटील यांनी कवठे महांकाळ नगरपंचायतीतील 17 पैकी 10 जागांवर विजय मिळवत विजयाचा गुलाल उधळलेला होता. नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचं श्रेय रोहित पाटील यांना दिलं जातं, कारण या निवडणुकीत त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली होती. 19 जानेवारी 2022ला हे निकाल जाहीर झाले होते. त्यानंतर विधानसभेला रोहित पाटील यांना संधी मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं. त्यानुसार शरद पवार यांनी रोहित पाटील यांना निवडणुकीचं तिकीट दिलं आणि रोहित पाटील यांनी त्यांच्यावर पक्षाने जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवला आहे. रोहित पाटील अवघ्या 25 वर्षांचे आहेत. आज ते आमदार झालेले आहेत. मोठी राजकीय कारकीर्द त्यांच्यासमोर आहे आणि तासगाव मतदारसंघाचं भविष्य उज्ज्वल करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे हे लोकांनी त्यांच्या मतांमधून आणि रोहित पाटलांना विजयी करून दाखवलेलं आहे. दरम्यान संजय काका पाटील हे दंडेलशाहीचं राजकारण करतात हे परसेप्शन पोहोचवण्यातही रोहित पाटलांच्या समर्थकांना यश आलं.
दरम्यान तासगावातून हे दंडेलशाहीचं राजकारण संपवायचं असेल तर रोहित पाटलांशिवाय पर्याय नाही अशी धारणा झाली आणि लोकांनी रोहित पाटलांना निवडलं आणि त्याचा त्यांना फायदा झाला. बाकी तुम्हाला काय वाटतं, तासगावात रोहित पाटलांच्या विजयाची नेमकी काय कारण आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.